आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये श्री संजय बापू मेंढे, सौ बबिता संजय मेढे, सौ शिरीन जैनुल पिरजादे, श्री करण किशोर जामदार यांचा जोरदार प्रचार सुरू. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारासाठी कंबर कसली असून काँग्रेस पक्षाने देखील प्रभाग क्रमांक पाच मध्ये जोरदार सुरुवात केली असून या प्रभागामध्ये माजी नगरसेवक श्री संजय बापू मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली चार जणांचे पॅनल तयार केले असून यामध्ये श्री संजय बापू मेंढे, श्री करण किशोर जामदार, सौ बबिता संजय मेंढे आणि सौ शिरीन जैनुल पिरजादे आज शास्त्री चौक येथे त्यांनी प्रचार दौऱ्यादरम्यान भागातील सर्व नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी सर्व पॅनलला बहुमताने निवडून देण्याचे विनंती नागरिकांना केलेली आहे. या भागातील जी विकास कामे प्रलंबित आहेत ती लवकरच मार्गी लावली जातील असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. घरोघरी जाऊन त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केलेली आहे. पॅनलमध्ये चांगल्या पद्धतीने सुसंवाद असून हे एकत्रितरित्या प्रत्येक भागामध्ये जाऊन आपला प्रचार करत आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा प्रचार सुरू आहे.
मिरजेचे संघर्षशील नेतृत्व आदरणीय किशोरदादा जामदार यांचे सुपुत्र आदरणीय करणदादा जामदार यांच्याशी आपण हितगुज करत आहोत.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या इलेक्शन अनुषंगाने या वॉर्ड क्रमांक पाचमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आय यांची युती करून आम्ही हे पॅनल लढवत आहे. आम्ही मी स्वतः करण जामदार, संजय बापू मेंढे, बबिता मेंढे व शिरीन पिरजादे मॅडम, आमच्या चौघांचं असं दोन घड्याळ व दोन हात असं पॅनल आहे. आम्हाला आम्ही मागच्या इथं काम केलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की इथले नागरिक आम्हाला परत इथून पुढे त्यांचं सेवा करण्याची संधी शंभर टक्के आम्हाला देतील.
वाऱ्याची झुळूक नाही हा तर झंझावत आहे आणि येणाऱ्या तुफानाची ही तर खरी सुरुवात आहे. या ठिकाणी शकील साहेबांशी आपण मत जाणून घेऊया.
या ठिकाणी आज पंधरा तारखेला महापालिका इलेक्शनचं मतदान आहे, तर आम्ही संजय बापू यांच्या नेतृत्वाखाली दोन काँग्रेस आणि दोन राष्ट्रवादी हे पॅनल करून ते सर्व समाजाला आम्ही हे सांगू इच्छितो की पंधरा तारखेला जास्तीत जास्त बहुमतानं लोक मतदान करून आमच्या पॅनलला निवडून आणावे आणि आम्हाला इथं पाच नंबर वार्डाला काम करण्याची संधी द्यावी हे नम्र विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मिरजेच्या ऐतिहासिक नगरीमध्ये जो शास्त्री चौक आहे, या शास्त्री चौकामध्ये राष्ट्रवादीचं पॅनल आलेलं आहे आणि या प्रभाग क्रमांकचे एक दिग्गज नेते कार्यसम्राट आदरणीय संजयजी मेंढे यांच्याशी आपण हितगुज करत आहोत.
नमस्कार, मी संजय मेंढे, प्रभाग क्रमांक पाचमधून आम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून पूर्वी काम केलेलं आहे. याही वेळेला नागरिकांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी मी स्वतः आणि सौ माझी पत्नी सौ बबिता मेंढे या दोघांनीही काँग्रेस आय पक्षाकडून अ, मी उमेदवारी दाखल केलेली आहे. त्याचबरोबर या प्रभागातले माजी नगरसेवक करण जामदार आणि शरीन पिरजादे यांनी सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर केलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद बघता आम्ही याही वेळी शंभर टक्के प्रचंड बहुमताने विजयी होऊ आणि या सेवेचं तात्पर्य परत कायम चालू सुरू ठेवू.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.